नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शारदा मंदिर संस्था पूर्व प्राथमिक विभाग यांच्या माध्यमातून लेक वाचवा, लेक शिकवा आधारित मुलीचा जीवनपट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे शारदा मंदिर शाळेमध्ये लेक वाचवा, लेक शिकवा हा उपक्रम प्रकल्पाच्या माध्यमातून राबवला जात असून
यासाठी सर्व पालक वर्ग, शिक्षक वर्ग यांचा सहभाग व प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर होता. मोकळ्या आकाशात तिला उंच झेप घेऊ द्या, तिची झेप तिला उघड्या डोळ्यांनी बघू द्या. आज समाजामध्ये स्त्रीभ्रूण हत्या, भेदभाव वाढत असताना त्याला आळा घालण्यासाठी भारत सरकारने बेटी बचाव, बेटी पढाओ हे प्रकल्प आयोजित केलेले असून त्यासाठी असा समाज जागृतीचा उपक्रम शारदा मंदिर शाळेच्या माध्यमातून दरवर्षी घेणे हे कौतुकास्पद, आदर्श व समाजासाठी अतुल्य अशा प्रकारचे आहे. या उपक्रमादरम्यान शाळेच्या विद्यार्थ्यांकडून समाज जागृतीचा संदेश देण्यात आला. यावेळी स्त्रीभ्रूण हत्येचे, स्त्रियांवरील होणाऱ्या अन्य अत्याचारांचे अशा विविध चित्ररूपी प्रकल्प प्रतिकृत्या सादर करण्यात आल्या. खऱ्या अर्थाने आपल्या समाजात विविध स्तरावर अशा समाज जागृती कार्यक्रमांचे आयोजन होणे गरजेचे आहे. अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा, स्त्रीभ्रूण हत्या ही आपल्या समाजाला लागलेली कीड असून ती संपवण्यासाठी सर्व स्तरातील लोकांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे. या कार्यक्रमादरम्यान संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी व पालकांच्या उपस्थितीत शाळेच्या शिक्षकांकडून त्यांचे स्त्रीभ्रूण हत्या याविषयी मनोगत सांगण्यात आले. त्यामध्ये सांगण्यात आले, बेटी बचाव, बेटी पढाओ या आधारावर प्रामुख्याने मुलींना समान दर्जा, समान वागणूक देऊन तिची प्रगती करून तिला तिचे चांगले भविष्य घडवता आले पाहिजे. त्यासाठी स्त्रीभ्रूण हत्या, भेदभाव या संबंधित जनजागृती झाली पाहिजे. मुली या पुरुषांप्रमाणे प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवताना सर्वत्र दिसत आहे, अशा प्रकारचे मनोगत व्यक्त करण्यात आले. अशा प्रकारे कौतुकास्पद उपक्रमाचे आयोजन हे शारदा मंदिर शाळा कल्याण यांच्या माध्यमातून करण्यात आले होते.
भविष्य अवलंबून असतं. तर या ठिकाणी या चांगल्या प्रकारचा हा उपक्रम सादर केला. मला विचारणा झाली, असा जो उपक्रम आहे तयार करा. पालकांनी तयार केला म्हणजे पालकांना याचं महत्त्व कळलेलं आहे की मुलींना शिकवलं पाहिजे. शिकवल्यानंतर मुली मोठमोठ्या पदावर जातात, चांगल्या पदं भूषवतात आणि मग त्यांच्या अपेक्षा ज्या वाढतात त्यामुळे मुली मिळत नाही. पण मुलांनाही तसं शिकवा, मुलांनाही प्रोत्साहन द्या, मुलांकडे सगळं काही करून घ्या आणि या.
आज तुमच्यासमोर लेक वाचवा, लेक शिकवा याबद्दल थोडं बोलणार आहे. आज आपल्या इथे शारदा मंदिर संस्था पूर्व प्राथमिक विभागाने एक प्रोजेक्ट राबवलेला आहे. त्या प्रोजेक्टमध्ये सगळ्या लहान मुलांना एक अशी संधी दिली आहे की त्या मुलांना प्रोजेक्ट कसा तयार करायचा आणि लेख वाचवा, लेख शिकवा. इतकी छोटी मुलं, त्यांना हा विषय कळत आहे की नाही ही त्या ही तर शंकाच आहे, पण तो प्रोजेक्ट, तो विषय कळायसाठी आपण शाळेवाल्यांनी.
हा इतका चांगला प्रोजेक्ट निर्माण केलेला आहे आणि त्यांना एक अशी संधी दिलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांना मुलगी काय असते, मुलीचं जीवन कसं असतं, ती जन्मापासून तर ते मृत्यूपर्यंत तिचा काय काय पैलू असतो आणि तिच्या स्टेप बाय स्टेप तिला काय करावं लागतं. आजच्या जगामध्ये मुली सगळ्यात उंच शिखर गाठत आहे, पण आधीच्या काळात आपल्याला जसं चूल आणि मूल एवढंच होतं, पण चूल आणि मूल करणं इतकं सोपं नव्हतं. चूल आणि मूल म्हणजे काय की मुलींनी नुसतं जन्म बाळाला जन्म देणे तर त्याचं पालनपोषण करणे, पण तेही इतकं सोपं नसतं. पण आजच्या जगामध्ये मुलगी चूल, मूल, घर, शाळा, ऑफिस सगळ्या गोष्टी करून तिचा आठ ते आठ असा रुटीन बनून जातो. सकाळी उठते पाच वाजता उठल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत आपलं काम करते. अकरा वाजता ती जेव्हा झोपायला जाते तरी तिच्या डोक्यात सकाळचे पाच वाजलेले लक्षात असतात की मला पाच वाजता उठून हे सगळं करायचं आहे. एवढं सगळं करूनही तिला स्वतःला सांभाळायचं आहे आणि तिचे स्वतःचेही स्वप्न असतात की नाही मला पुढे जायचं आहे, मला काहीतरी पुढे शिकायचं आहे. तर ही जी घटना आपल्या आयुष्यामध्ये घडते ती तिला तिच्या मुलांना कशी शिकवायची आहे. नुसतं मुलींनाच नाही, मुलींना तुमचं भरारी घ्यायला असं नाही, जसं सरांनी आपल्याला बोलले की मुलांनाही तेवढं शिकवा, म्हणजे मुली आणि मुलं बरोबर असले पाहिजे, त्यांची बरोबरी सारखी झाली पाहिजे. म्हणजे कुठेही त्यांना कोणी डॉमिनेट करतंय, अंडर एस्टिमेट करतंय असा प्रकार व्हायला नको. आणि आजच्या जगामध्ये जसं सुनीता विलियम्स आहे, त्याच्यानंतर प्रतिभाताई पाटील आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.